नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये घवघवीत यश मिळवलेल्या महायुतीचं पुढं काय ठरतंय याबद्दल सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. आज किंवा उद्या शपथविधी होण्याच्या चर्चा देखील मागे पडल्या असून सत्ता स्थापनेचा मुहूर्त लांबणीवर जाण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. त्यामुळे राष्ट्रपती राजवट लागणार हे जवळपास कन्फर्मही सांगितलं जातंय, पण सांगता येत नाही. पण महायुतीचा मुख्यमंत्री कोण होणार आहे किंवा मुख्यमंत्री पदाचा फॉर्म्युला काय असणार आहे, मुख्यमंत्री पदाचं एक नवीन सूत्रही समोर आलेलं दिसतंय. त्या सूत्रानुसार तिघही सीएम होणार, पण हे नेमकं कसं शक्य असेल याबद्दलही आपण बोलूच यात. शिवाय मंत्रिमंडळ विस्ताराचा फॉर्म्युला देखील काय असू शकतो त्याबद्दलही बोलूयात. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. सध्याला जी चर्चा आहे ती म्हणजे राष्ट्रपती राजवट लवकरच लागू होऊ शकते. सध्याच्या विधानसभेची मुदत ही 26 तारखेला संपत असली तरी नव्या सरकारचा शपथविधी त्याआधीच होणं बंधनकारक नसल्याचं कायदेतज्ञांचं देखील म्हणणं आहे. यापूर्वी निकालाच्या 10 ते 15 दिवसांनंतर देखील शपथविधी आणि सत्ता स्थापना झाल्याची उदाहरणं दिसतात. यापूर्वी अनेकदा विधानसभेची मुदत संपल्यानंतर मुख्यमंत्र्यांचे शपथविधी देखील झालेले आहेत. 10वी विधानसभेची मुदत म्हणजेच 19 ऑक्टोबर 2004 रोजी संपली होती. 11व्या विधानसभेतील नवीन मुख्यमंत्र्यांचा शपथविधी हा 1 नोव्हेंबर 2004 रोजी झाला होता. 11व्या विधानसभेची मुदत 3 नोव्हेंबर 2009 रोजी संपली होती, तेव्हा 12व्या विधानसभेतील नवीन मुख्यमंत्र्यांचा शपथविधी हा 7 नोव्हेंबर 2009 रोजी झाला होता. 2014 मध्ये 8 नोव्हेंबर 2014 रोजी मुदत संपली होती, तेव्हा नवीन मुख्यमंत्र्यांचा शपथविधी 31 ऑक्टोबर 2014 रोजी झाला होता. असंच 2019 मध्ये देखील घडलं होतं. 26 तारखेपूर्वीच नवीन सरकार अस्तित्वात आलं पाहिजे असं कोणतंही संविधानिक बंधन नाहीये असंही म्हटलं जातंय. त्यामुळे आधी मुख्यमंत्री कोण होणार याचा निर्णय सर्वात आधी लागू शकतो. त्यामुळे आता मुख्यमंत्री पदाबाबत बोलायचं झाल्यास या मुख्यमंत्री पदासाठीचा महायुतीचा काय फॉर्म्युला ठरलाय हे देखील पाहावं लागेल. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि ajit pawar हे तिघेही दावेदार कसे ठरतात तेही बघूयात. आधी देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल बोलूयात. देवेंद्र फडणवीस हे संघाचा आणि भाजपचा नॅचरल चॉईस ठरतायत. फडणवीस हे मोदी शहा यांच्या जवळचे नेते मानले जातात. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील फूट आणि त्यानंतर युती सरकार स्थापन करण्यात देवेंद्र फडणवीसांची महत्त्वाची भूमिका होती. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर आव्हानं पेलून पक्ष मजबूत फडणवीसांनीच केल्याचं म्हटलं जातं. सर्वोत्तम स्ट्राईक रेट देखील त्यांच्याच नेतृत्वात गाठला गेला. केंद्र, संघ आणि राज्य अशा तिघांमधील एकमेव दुवा म्हणजे देवेंद्र फडणवीस मानले जातात. पक्ष आणखी मजबूत करायचा असेल तर भाजपचा मुख्यमंत्री असणं आवश्यक ठरतंय आणि ह्याच फडणवीसांच्या जमेच्या बाजू ठरतात. आता एकनाथ शिंदे यांच्याबद्दल बोलूयात. भाजप पक्षानंतर महायुतीमधील दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष म्हणजे शिंदेंची शिवसेना ठरतीये. शिंदेंचं शिवसेना पक्षप्रमुख असणं, ठाकरे नावाचा करिश्मा नसतानाही पक्ष फोडून 41 आमदार एकत्र आणले आणि आता 57 आमदार निवडून आणलेत. म्हणूनच शिवसेनेतील सर्वात यशस्वी बंडखोर एकनाथ शिंदेंना म्हटलं जातंय.
बाळासाहेबांचे पुत्र uddhav thackeray यांना शह देण्यात देखील त्यांना यश मिळाले. त्यात त्यांचं मराठा असणं, मराठा चेहरा असल्या कारणाने मराठा आंदोलन हाताळणं सोपं ठरणं, लाडकी बहीण योजनेचा चेहरा म्हणून प्रस्थापित झालेले आहेत, तसेच गद्दार टीका खोडून काढत लोकांमध्ये जाऊन पोहोचलेत. अशा या जमेच्या बाजू एकनाथ शिंदे यांच्या ठरतात. आता अजित पवारांबद्दल बोलूयात. राष्ट्रवादीचे प्रमुख आणि सुमारे 43 वर्षांचा राजकीय अनुभव असणारे अजितदादा ठरतायत. महाराष्ट्रातील जनतेपर्यंत पोहोचलेलं नेतृत्व, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात मजबूत पकड निर्माण करणं, पक्ष फोडून 40 आमदारांना आणि आता 41 आमदार निवडून आणलेत. पक्ष फोडल्याची टीका खोडून काढत पवारांना पिछाडीवर टाकण्याची, पवारांना न्यूट्रलाइज करण्याची कामगिरी देखील अजितदादांनी करून दाखवणं अशा या अजितदादांच्या जमेच्या बाजू ठरतायत. पण भाजप पक्ष जर मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांच्या नावावरती शिक्कामोर्तब करत असेल तर मग शिंदे आणि अजितदादांचं काय होणार? तर मग भाजपने देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री केलं तर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनाही सामावून घ्यावं लागेल. आता ज्या फॉर्म्युलानुसार सत्तेचं वाटप झालं त्यानुसार एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना उपमुख्यमंत्री बनवलं जाऊ शकतं किंवा मग मुख्यमंत्री पदाचा चषक हा फिरता ठेवावा लागेल, म्हणजे नवा फॉर्म्युला आणला जाऊ शकतो. तो फॉर्म्युला असा की तिघही नेते सीएम होणार आहेत, एकानंतर दुसऱ्याचा नंबर लागला जाऊ शकतो. 2 2 1 अशा या फॉर्म्युलानुसार मुख्यमंत्री पद याबाबत वाटप होऊ शकतं अशी चर्चाही झाल्याची माहिती आहे. त्याप्रमाणे भाजप शिवसेना प्रत्येकी 2-2 वर्ष आणि अजित पवारांना 1 वर्ष मुख्यमंत्री पद अशी वाटणी होऊ शकते. साहजिकच या मागणीसाठी अजितदादांचा गट आग्रही आहे. तिघांनाही मुख्यमंत्री पद उपभोगता येणार आहे या फॉर्म्युलानुसार की 5ही वर्ष एकालाच मुख्यमंत्री पद दिलं जाणार, यापैकी कुठल्या एका फॉर्म्युल्यावरती शिक्कामोर्तब होऊ शकतो हे काहीच तासामध्ये आपल्याला कळणार आहे. बाकी मुख्यमंत्री पदाचा चेहरा निवडण्यासाठी भाजपच्या संसदीय बोर्डाची बैठक झाल्यानंतर त्या बैठकीत काय निर्णय येतोय हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरतंय. पण सूत्रांच्या माहितीनुसार भाजपने यासंबंधी अडीच अडीच वर्षांचा फॉर्म्युला देखील निश्चित केल्याचं सांगितलं जात आहे आणि त्या फॉर्म्युलानुसार पहिले 2.5 वर्ष देवेंद्र फडणवीस, दुसरे 2.5 वर्ष एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदाची धुरा वाहू शकतात. 2.5 वर्षांनंतर देवेंद्र फडणवीसांची भाजपच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली जाऊ शकते. भाजप श्रेष्ठींसह राष्ट्रीय स्वयंसेवक संघातील नेत्यांनीही या रणनीतीला हिरवा कंदील दाखवल्याचं म्हटलं जात आहे. पण मग दादांचं मुख्यमंत्री पदाचं स्वप्न अपूर्ण राहतं की काय, हा देखील इथं प्रश्न निर्माण होतो. आता राहिलाय प्रश्न मंत्रिमंडळ विस्ताराचा, तर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि ajit pawar या तिघा प्रमुख नेत्यांचा आधी शपथविधी होईल. 27 ते 29 नोव्हेंबरच्या दरम्यान हा शपथविधी होण्याची शक्यता आहे. यानंतर उर्वरित मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडू शकतो. पण या मंत्रिमंडळाचं संभाव्य सूत्र म्हणजे 21 12 10 अशी मंत्रिपदांची विभागणी होऊ शकते. भाजपला सर्वाधिक म्हणजे 21 मंत्रिपद, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 12 मंत्रिपद, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 10 मंत्रिपद मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. बाकी तुमचे अंदाज काय आहेत, काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.